आई, बेटा कुठे आहेस तू? रात्रीचे एक वाजले ना? बेटा लवकर घरी ये राजा. मुलगा, कोण बोलतंय? आई, अरे मुडद्या, मेल्या कुठं आहेस रे तू? एवढी रात झाली कुठं मरायला गेलायस भुसनाळ्या? एवढ्या रात्री गावभर हिंडत बसतो लवकर ये घराकडं. मुलगा, अगं आई तू हायस व्हय? एवढ्या इज्जतीनं बोलत होतीस मला वाटलं बापाने दुसरं लगीन केलं की काय? थांब आलोच. वकिलाच्या मुलाला त्याच्या आईने कानफटीत मारली. मुलगा वडिलांकडे गेला आणि म्हणाला, आईने मला विनाकारण मारले. वडिलांनी त्याला आणखीन एक कानफटीत मारली. का? जरा डोकं लढवा. वडील कानफटीत मारून म्हणाले, वकिलाचा मुलगा असून तुला इतकेही माहीत नाही? सुप्रीम कोर्टाविरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल करता येत नाही. पुणेरी नवरा बायको बसमध्ये चढतात. बायको, कंडक्टरसाहेब, दीड तिकीट द्या. कंडक्टर, दीड कसं काय? बायको, माझं एक फुल आणि हे हाफ मॅड असल्यानं त्यांचं अर्धं. कंडक्टर, तरीसुद्धा तुम्हाला दोन फुल तिकीट घ्यावे लागतील. बायको, का? कंडक्टर, तुमचा नवरा हाफ मॅड म्हणून अर्धं आणि तुम्ही दीड शहाण्या असे दोन फुल.